उमा तशी माझ्यापेक्षा खऱ्या वयापेक्षा वयाने खूप मोठी आहे. तर उमा काय करू करेल आणि तिची लगबग बघता घरातली तिला कम्फर्टेबल झोनच खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. तुम्ही आमच्या मालिकेत पाहिलं तर इथे कोणीच विलन नाही आहे, कोणी वाईट नाही आहे. प्रत्येकजण प्र प्रसंगानुसार चांगलं वाईट होत असतं, आपापल्या स्वार्थानुसार होत असतं. मला राघव झाल्यापासून हे सगळे इमोशन्स मला खूप छान कळायला लागले. नाहीतर हे आधी जर मी कॅरेक्टर केलं असतं तर कदाचित मी एक चार ठिकाणी बघितलेले इमोशन्स वापरले असते. चांगली माणसं असणं जास्त गरजेचं आहे रादर दॅन मुलाकडचे आहात की मुलीकडचे. त्या भावना आपोआपच बाहेर येतात. <laughs>
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुमच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर म्हणजेच सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आहे. निशी आणि नीरजचं लग्न आहे. उमा म्हणजेच खुशबूताई माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी एकदम छान मज्जेत. मी म्हणजे खुशबूसुद्धा मज्जेत आणि आनंदात आणि उमासुद्धा खूप खुश आहे.
खूप गोड दिसतेस आणि उमाचा हा नवीन लुक समोर आलेला आहे आणि खास लग्नासाठी या लुकबद्दल काय सांगशील?
हो, खास लग्न आहे फक्त, पण आमच्याकडे म्हणजे खोतांच्या घरात फक्त लग्न कधीच नसतं. अगदी बांगड्या भरण्यापासून मेहंदी, रुखवत, आता तिथे सगळं शूट चाललंच आहे. अ, हळद, हळदीत सुद्धा आम्ही खूप धमाल केली. तर हे सगळं आम्ही बघतो. तर प्रत्येक अ, गोष्टीचा एक लुक आहे आमच्याकडे. सो पण लग्न खास असतं. लग्नाचा दिवस खूपच खास असतो. पण उमाला काही फार नट्टापट्टा करायची आवड तर नाही आहे. त्यातल्या त्यात पण अ, नथ घालणं, काही नवीन दागिने घालणे, थोडंसं हेअरस्टाईल चेंज करणे, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी ती करायचा प्रयत्न करते. आज जरा भरजरी छान साडी दिली आहे आणि लेकीचं लग्न आहे म्हटल्यानंतर थोडं हाराचा पण एक्सपेरिमेंट केला आहे, थोडा मॉडर्न हार घातला आहे. तर असे काही एक्सपेरिमेंट्स करून बघितलेत. बट छान सजायला मिळतं आणि प्रसन्न वाटतं. रील्स करायला मिळतात <laughs> म्हणून सगळे खूप एक्सायटेड असतात.
लेकीच्या लग्नात आई अगदी उठून दिसतीये असं म्हणायला हरकत नाही. नथ खूप छान आहे. एकंदरीतच लुक सगळा सुंदरच आहे. पण त्यातल्या त्यात तुला जास्त काय आवडलं? खुशबूला त्यातल्या त्यात काय आवडतंय?
अ, मला असं वाटतं की मी खुशबू म्हणून नंतर पण उमा म्हणून मला खूप विचार करायला आवडतो. कारण उमा तशी माझ्यापेक्षा खऱ्या वयापेक्षा वयाने खूप मोठी आहे. तर उमा काय करू करेल आणि तिची लगबग बघता घरातली तिला कम्फर्टेबल झोनच खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे हेवी काही न करता अ, खूपच सटल आणि लाईट गोष्टी करायचा माझा माझा कल असतो. ज्याच्यात अगदी तिला पळत पळत येते आणि प्रत्येक सीनमध्ये हेच असतं की उमा लगबगीत धावपळीत येते, काहीतरी काम सांगते, काम करते आणि तिथून जाते. सो त्यासाठी मी कायम प्रयत्न करते की अ, पदर नीट सुटसुटीत असावा, अ, साड्याच्या निऱ्या भरपूर असाव्यात, सो that तिला धावपळ करताना गडबड होणार नाही. कम्फर्टेबल आणि अ, एकदम सोबर ज्वेलरी असावी, अ, जेणेकरून तिला कुठे काही टोचणार नाही किंवा काय. आणि ती उमा प्रत्येकाला आपापल्या घरातली एक मावशी किंवा ताई, आत्या, काकू कशी असते तशी वाटावी याचा माझा पूर्ण प्रयत्न असतो.
बरं, निशी आणि नीरजचं फायनली लग्न होतोय आणि या सगळ्यात उमाचा पाठिंबा होता आणि आता लग्न होतंय मुलीचं. काय आहे लग्नाचा माहोल आणि काय सांगशील याबद्दल?
अ, बापरे! अ, इतकं काय काय घडतंय. आमचं पंधरा माणसांचं कुटुंब आहे, म्हणजे साधं बेसिक घरातलं कुटुंब. अ, त्यानंतर नातेवाईक, मग कोणाकोणाचे दूरचं, मुंबईहूनच कोणतरी आलंय, कोल्हापुराहूनच कोणतरी आलंय, असं सगळं सगळेजण आलेत. त्यामुळे अदरवाईजच घर भरलेलं असतं. त्यात लग्न समारंभ म्हणजे विचारू नकोस, इतकी वर्दळ असते. आम्हाला पूर्ण आम्ही अंगणातच हा बघा सेटअप करतो की अ, बाहेर कुठे जायची गरज नाही. कोकणात असंच असतं की घराघरांमध्येच हे सगळं होतं. पण अ, ग- सगळे खूप उत्साहाने सामील होतात. जरी काही हेवेदावे असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील, ते लग्न कार्यात किंवा अशा आनंदाच्या क्षणी बाजूला असतात आणि हेच असतं घराघरांमध्ये. मला वाटतं म्हणूनच ऑडियन्सला आमची अ, मालिका खूप रिलेटेबल वाटते, अ, कारण प्रत्येक कॅरेक्टर आपलं त्यांच्या घरात सुद्धा असतं. अ, उमा आहे, निशी आहे, सगळ्यांना ते आपले आपलेसे वाटतात. तर अशीच ही तयारी सगळेजण एकत्रितपणे करतायत लग्नाची.
बरं, लग्नात काही ट्विस्ट वगैरे येणार आहे किंवा काय असणार आहे नक्की, लग्न कसं असणार आहे?
ट्विस्टची एंट्री तर या आठवड्याच्या सुरुवातीलाच झाली आहे. मालिकेमध्ये चारू आली आहे आमच्या घरात आणि अ, तसं तुम्ही आमच्या मालिकेत पाहिलं तर इथे कोणीच विलन नाही आहे, कोणी वाईट नाही आहे. प्रत्येकजण प्र प्रसंगानुसार चांगलं वाईट होत असतं, आपापल्या स्वार्थानुसार होत असतं. तर अ, तशी चारू आली आहे आणि चारूला आवडायला लागलाय श्रीनू. तिचं खरं तर लहानपणापासूनच प्रेम आहे त्याच्यावर, त्या, त्या त्याच्यावर पण ती आत्ता नेमकी अशा योग्य वयात आली आहे की आता ती अ, श्रीनूच्या मागे लागते का किंवा श्रीनूचं ओवीवर असलेलं प्रेम तिला कळतं का, ह्या सगळ्या गोष्टी उलगडणार आहेत या लग्नात. अ, त्यामुळे लग्न समारंभ जरी लग्न जरी निशी आणि नीरजचं असलं तरीही चारू, ओवी आणि श्रीनू यांचा ड्रामा बघायला खूप मजा येणार आणि त्यामध्ये नेहमीप्रमाणे सँडविच उमाचं. <laughs>
बरं, लेक सासरी चालली आहे, उमाच्या काय फिलिंग्स आहेत?
बापरे, मी आत्ता तो ॲक्च्युली आपलं मगाशी बोलणं झालं तेव्हा तोच सीन वाचत होते, ज्यामध्ये छान दोन पानी मोठा सीन आहे तो, जो गरजेचाच आहे. कारण उमा आणि निशीचं नातं इतकं घट्ट आहे की अ, आणि आता ना काय झालं, आता इतक्या वर्षभरात आम्ही ही मालिका करताना आमचं पण तेवढं बॉन्ड झालेलं आहे. त्यामुळे पहिले उमा निशीबद्दल बोलायचं तर अम, एकतर तिला हा तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय अ, रघुनाथ आणि उमा दोघांनीही. अशी ही निशी आता लग्न करून सासरी जाणार, त्यामुळे ना दोघंही निर्धास्त या गोष्टीसाठी आहेत, कारण खूप चांगले संस्कार केलेत आम्ही निशीवर. त्यामुळे अ, निशीकडून काही चूक होईल तर असं वाटत नाही. त्यात ना एक खूप मॉडर्न प्रकार आमच्या कुटुंबात घडला, तो म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये कसे ट्राय करतात, सात दिवस तू राहा, सात दिवस मी, तसं एक सुंदरसं एक केमिस्ट्री टेस्टिंग गोष्ट घडली आमच्याकडे की नीरज आमच्याकडे काही दिवस राहिला होता आणि तशी निशी त्या घरात गेली. त्यामुळे आम्हाला माहिती आहे की अ, निशी कायम उजवी ठरेल जेव्हा संस्कारांची गोष्ट येईल, जेव्हा असं काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतील तेव्हा ती चांगलाच निर्णय घेईल. त्यामुळे त्या बाबतीत निर्धास्त आहोत. आणि अ, आमच्या मालिकेत खूप छान दाखवलं गेलं आहे की अ, मतलब बेटी पराया धन वगैरे, परक्याचं धन आहे वगैरे, हे उमा आणि रघुनाथ कधीच मानत नाहीत. म्हणजे आताच्या युगात तर जस्ट फोन कॉल अवे आम्ही आहोत. त्यामुळे तू लग्न करून त्या घरात गेली आहेस तर आम्हाला खूप वाईट वाटेल, आम्ही आता काय आमचं नाही, आमची नाही राहिली असं वगैरे आमच्याकडे भावना नाहीत. शिकलेली फॅमिली आहे, त्यामुळे आत्ता जसे घराघरात बघता येतं मुलींना ज्या प्रकारे मोठं केलं जातं आहे, इव्हन मी आणि तितिक्षा आम्हाला सुद्धा आईबाबा रोज चारदा कॉल्स असतात, त्यामुळे ते ते फिलिंग नाही आहे. खूपच जरी गावात राहतोय, कोकणात राहतोय, तरी खूप मॉडर्न थिंकिंगची माणसं आहे ती. त्यामुळे रघुनाथ उमाने ते ठरवलेलं आहे, तू लग्न करून जा, तुला मुलं होऊ दे नाही तर तू म्हातारी होऊ देस, निशीच्या पाठीशी आम कायम आम्ही कायम असणार आहोत. आणि सेम वे खुशबू आणि दक्षता, म्हणजे निशी आणि उमाची खरी नावं, पण आम्हाला आता टेन्शन आलं की ती लग्न होऊन जाणार. आम्ही सारखं क्रिएटिव्हला विचारतोय की लग्न करून जाणार म्हणजे कुठे जाणार आहे <laughs> निशी, म्हणजे हे चित्रातच बस चित्रातच बसत नाहीये की निशी खोत कुटुंबाच्या बाहेर जाणार आहे. सो त्यातही I hope की काहीतरी ड्रामा असावा आणि निशी आमच्यासोबतच राहावी. <laughs>
एक अ, तू जसं मगाशी म्हणालीस की दोन पानं तू वाचत होतीस आणि मी एक आर्टिस्ट म्हणून तुझं खूप कौतुक करेन. मेकअप रूममध्ये एकटी बसून आम्ही सगळे आजूबाजूला होतो, तरीही तू कॅरेक्टरमध्ये होतीस आणि तो सीन वाचताना सुद्धा तू रडत होतीस. म्हणजे कोणत्याही ग्लिसरीन वगैरे यूज न करता इमोशन्स ते रिअल तुझ्या डोळ्यातून बाहेर निघत होते. इतकं कॉन्सन्ट्रेशनने तू ते करत होतीस. सो ॲज अ आर्टिस्ट म्हणून कशी ही धांदळ चालू आहे किंवा ते सीन्स कसे असतात?
गंमत अशी आहे ना की म्हणजे एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आमचं रायटिंग खूप सुंदर आहे. म्हणजे ते अगदी एखादं पुस्तक वाचल्याप्रमाणे मला आत्ताही जर ते मी डायलॉग बोलले तर आत्ताही डोळ्यात पाणी येईल, इतकी ते सुंदर मनापासून आलेले आणि खरे संवाद आहेत. त्यामुळे आमच्या रायटर्सना सगळं क्रेडिट जातं, पहिली गोष्ट. आणि दुसरं महत्त्वाचं क्रेडिट जातं ते आमच्या बॉन्ड्सला. आमचे पर्सनल बॉन्ड्स खूप स्ट्रॉंग आहेत. म्हणजे मी मस्करीत नाही बोलत, पण मला खरंच टेन्शन आलं की दक्षता म्हणजे आता काय, आमची मेकअप रूम आम्ही शेअर करतो एकत्र, तर आता कसं असणार आहे बॉन्डिंग, तर ते एक गोष्ट. आणि मला असं वाटतं की पोस्ट राघव, म्हणजे मला राघव झाल्यापासून हे सगळे इमोशन्स मला खूप छान कळायला लागले. नाहीतर हे आधी जर मी कॅरेक्टर केलं असतं तर कदाचित मी एक चार ठिकाणी बघितलेले इमोशन्स वापरले असते, किंवा माझ्या मावशीला कसं वाटलं असेल, माझ्या आत्याला कसं वाटलं असेल, हा विचार करून केला असेल, माझ्या मैत्रिणींना, स्वतःच्या मुलींना, मुलींशी बोलताना कसं वाटलं असेल. पण आता माझ्याकडे घरातलं उदाहरण आहे, मला माहिती आहे की ते आपल्या मुलीची बिदाई करताना कसं वाटलं असेल, तितिक्षाचं लग्न झालंय, सो ते इतके ताजे आहेत ना सगळे की मी आत्ता पण इमोशनल होऊ शकते. <laughs>
बरं, हे सगळं चालू असताना कोकणातलं लग्न आहे, तर कधी कोकणातलं लग्न अटेंड केलंय किंवा असं कधी?
हो, म्हणजे मी कोकणातली आहे, मी कणकवलीची आहे, तावडे माझं आडनाव. आणि मी म्हणजे ही बरीच लग्न बघितली. म्हणजे मी रागिणी ताई म्हणजे दायचे जी कॅरेक्टर करते, आमच्याकडे बराच अनुभव आहे कोकणातल्या लग्नांचा. म्हणून समजा जरी काही असं वाटलं चुकीचं होतं तर आमच्याशी लुक एक्सचेंज होतात की ही विधी आधी की ती विधी आधी आहे. <laughs> तर दायचेला मी कालच क्रिएटिव्ह हेड म्हणून असं एक हे दिलं आहे की ती सांगते की नाही पहिले हे करा. ते हे माहिती असेल तुला तर घाणा भरणे असं एक लग्नाच्या आधीची एक विधी असते, ती आम्ही काल करत होतो. तर इतकं छोट्या छोट्या गोष्टी की ऑफकोर्स या खूप आतल्या विधी आहेत ज्या प्रत्येक घरांमध्ये नाही होत, कोकणातल्या घरातच होतात. तर अ, ब- त्याचं इतकं छान आम्ही समजावून सांगू शकतो किंवा द्यायची स्पेशली की तिला इतकं सगळा अनुभव आहे ना की अ, कोणता दागिना घालायचा, मग हे का नेसायचं, मग ते पिवळा रंग का साडीचा, या सगळ्या गोष्टींची उत्तरं असतात. त्यामुळे मला असं खूप असं अगदी घरातलंच वाटतं हे लग्न.
बरं, लग्न सराई सुरू आहे. स्वतःचं लग्न आठवतंय का आणि एखादा काही किस्सा आहे का?
गंमत म्हणजे तू कोणत्याही नवरीला विचार, मला असं वाटतं की तिला स्वतःचं लग्न अगदी इत्यंभूत आठवत असतं, तिला काहीच ती विसरू शकत नाही त्या लग्नातलं. त्यामुळे म- मला प्रत्येक गोष्ट आठवते, पण अ, छोट्या छोट्या फरकाने ना गोष्टी बदलत जातात. विधी आणि क- अ, नवरा मुलगा मुलांची फॅमिली कुठून आहे, त्यांचा बेस कुठला आहे, यातून काही विधी वगैरे बदलत जातात. पण अ, मला खूपच छान सगळं आठवत आहे. पण मला एक गोष्ट जी तू विचारला अनुभव, तर अ, आम्ही कोकणचे, संग्राम कोल्हापूरचा. सो आम्ही दोन खूप छान मिश्रण करून आम्ही अ, हे केलं होतं पूर्ण लग्नाचं प्लॅनिंग. पण त्यामध्ये मला असं जनरली आयुष्यामध्ये मी खूप सिरियस असते आणि संग्राम जरा मस्ती करत असतो. पण पूर्ण लग्नाच्या विधीमध्ये अगदी साखरपुडा तर आधी झाला होता आमचा, पण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, संग्राम प्रचंड सिरियस होता. म्हणजे त्याला एकही विधी चुकवायची नव्हती की तो काय बोलतात गुरुजी ते सगळं ऐकायचं होतं. आयुष्यभरात जे कसमे वादे घेतोय तर त्याला ते सगळं नीट ऐकायचं होतं. तर मला ते खूप कौतुकास्पद वाटलं की बाकीच्या वेळी नवरे किंवा मुलांकडची बाजू खूप आपल्याला वाटतं की यांना काय मुलींसाठी इमोशनल असतं वगैरे, पण नाही, मुलांसाठी आणि त्यांच्या फॅमिलीसाठी सुद्धा तितकीच ती इमोशनल गोष्ट असते. त्यांच्याकडे एक मुलगी येत असते. तर मला ते दिसले माझ्या रिसेप्शनच्या वेळी आमची एंट्री झाली तेव्हा माझे पप्पा नाही रडले, पण सासूबाई रडत होत्या. कारण त्यांना असं वाटलं की बापरे आता यांचं कसं आणि काय, आणि म्हणजे मुलगी आपल्याकडे येते. तर असं हे ही खूप नवीन गोष्ट मी पाहिली की अ, ती आता मला वाटतं ती आपण खोडून टाकूया की अ, मुलींकडचेच फार इमोशनल होतात आणि मुलांकडे ती बाजू नसते कदाचित. पण नाही, अ, मी ती मा- माझ्या लग्नामध्ये अनुभवलं की अ, ग- चांगली माणसं असणं जास्त गरजेचं आहे रादर दॅन मुलाकडचे आहात की मुलीकडचे. त्या भावना आपोआपच बाहेर येतात. <laughs>
सो खूप गोड दिसतीयेस. जाता जाता प्रेक्षकांना लग्नाबद्दल काय सांगशील?
अरे खूप धम्माल करतोय आम्ही. तुम्हाला ऑलरेडी आमचे टेलिकास्ट सुरू झालेले आहेत, त्यामुळे अम, साखरपुडा, हळद, अ, घाणा भरणे, जसं मी म्हणाले रुखवत वगैरे आमचा काहीच मिस करू नका. आणि लग्नात येणारा ट्विस्ट नक्की बघा. चारू, श्रीनू आणि ओवी हे काय धमाल करणार आहेत या लग्नामध्ये आणि माझी कशी वाट लागणार आहे हे नक्की बघा आणि तुम्हाला तुमच्या प्रतिक्रियासुद्धा आम्हाला नक्की कळवा. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.